आदाब, सलाम वालेकुम. आज जिंतूर तालुक्यामध्ये जे कुरेशी समाजाच्या वतीने आज या ठिकाणी गोवंश हत्याबंदी कायदा या मनुवादी सरकारनं लागू केलेला आहे, जे आपले कुरेशी समाजातल्या काही व्यापाऱ्यांना हे मनुवादी सरकार खोट्या केसेस करून जेलमध्ये टाकण्याचा प्रकार या ठिकाणी करत आहे, त्याच्या विरोधामध्ये कुरेशी समाजाच्या वतीने आज जिंतूरमध्ये एक दिवसीय धरणे आंदोलन करण्याचं ठरवलं. आज आपण या ठिकाणी धरणे आंदोलन करतोय. सगळ्यात पहिले वंचित बहुजन युवक आघाडी जिल्हा परभणीच्या वतीने आपल्याला या ठिकाणी जाहीरपणे आम्ही या ठिकाणी पाठिंबा दर्शवतो. आज तुमच्या पाठीशी या ठिकाणी अख्खी वंचित बहुजन आघाडीच नाही तर आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचा अनेक सैनिक, मग तो सामाजिक असेल, राजकीय असेल, आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचा सैनिक आपल्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे हे दाखवण्यासाठी आज आपल्या या जिंतूर नगरीमध्ये आम्ही या ठिकाणी आलो आहोत. आज आपण या देशामध्ये पाहत आहोत, अनेक ठिकाणी मुस्लिम समाजाच्या विद्यार्थ्यावरती, व्यापाऱ्यावरती खोटे केसेस करण्याचं हे षडयंत्र या मनुवादी सरकारनं लागलेलं आहे. या ठिकाणच्या मुसलमानावर खोट्या गुन्हे दाखल करायचे, मग त्यांना जेलमध्ये टाकायचं आणि सांगायचं की हे नक्षलेट आहेत, हे टेररिस्ट आहेत. आज आपल्या जिल्ह्यामध्ये जवळपास 170 पाकिस्तानी घुसखोर लोक या जिल्ह्यामध्ये राहतात असा शासकीय रिपोर्ट आहे. ज्यावेळेस हे शासन हे रिपोर्ट बाहेर काढतं आणि सांगतात त्या परभणी जिल्ह्यामध्ये जवळपास 166 टेररिस्ट या परभणीमध्ये राहतात. मित्रांनो, ही छोटी गोष्ट नाही आहे. आज या जिल्ह्याचं नाव खराब करण्यासाठी हे प्रशासन, हे शासन मागे लागलेलं आहे. आणि या परभणी जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त मुस्लिम समाज राहतो, म्हणून या जिल्ह्यामध्ये जास्त घुसखोर पाकिस्तानी लोक आहेत हे शासनाला रिपोर्ट द्यायचा आणि या ठिकाणच्या मुस्लिम समाजावरती खोटे गुन्हे दाखल करण्याचं षडयंत्र हे जवळपास आजपासून नाही तर जवळपास 20-25 वर्षापासूनच आहे. हे जर हाणून पाडायचं असेल तर तुमच्या आमच्या सर्वांना या ठिकाणी एकत्र यावं लागेल. आणि या ठिकाणी हे झोपलेलं प्रशासन, हे झोपीचं सोंग घेणाऱ्या प्रशासनाला आपल्याला या ठिकाणी धडा शिकवावं लागणार आहे. आज या ठिकाणी गोवंश हत्या बंदी कायदा या ठिकाणी लागलेला आहे. आज या सभेच्या माध्यमातून आम्ही वंचित बहुजन आघाडीकडून एक मागणी करतोय गोवंश हत्याबंदी कायदा लागू केला, त्याचा आम्ही या ठिकाणी स्वागत करतो, परंतु अजून एक या ठिकाणी कायदा आपण तयार करावा. ज्या पद्धतीचा गोवंश हत्याबंदी कायदा आहे, त्याचबरोबर त्या या मनुवादी सरकारनं परत एक कायदा केला पाहिजे आणि त्या कायद्याचं नाव गोवंश संरक्षण, त्याचबरोबर गोवंश अधिकार कायदा हे देखील या सरकारनं लागू केला पाहिजे. कारण आपण या देशामध्ये पाहतो, एक रामदेव बाबा नावाचा एक महाराज आहे, मग तो संन्यासी आहे का महाराज आहे का पॉलिटिशियन आहे का बिझनेसमॅन आहे, हे अजूनपर्यंत या भारतातल्या नागरिकांना कळालेलं नाही. अरे गाय तुमची माता आहे हे आम्ही मान्य करू. आज या ठिकाणी या सरकारला आम्हाला एक मागणी करायची आहे. या ठिकाणी रामदेव बाबाच्या नावाने एक कंपनी चालती पतंजली. त्या पतंजलीमध्ये देशी गायाचं तूप विकलं जातं, घी. आज या देशामध्ये सगळ्यात जास्त उत्पन्न त्या घीचं आहे. आज मला या ठिकाणी मागणी करायची आहे की या रामदेव बाबाकडे एवढ्या गायी आल्या कुठून? हे रामदेव बाबा एवढ्या गायीचं दूध काढून त्याचं तूप बनवून या ठिकाणी विकतो, मग एवढं दूध येतं कुठून? सगळ्यात पहिले या ठिकाणच्या सरकारनं त्या रामदेव बाबावरती गुन्हा दाखल केला पाहिजे की ते एका माईचं दूध काढून एका वासरावरती अन्याय करतो. आणि या ठिकाणी आपण पाहतो संस्कृत गाय जरी झाली आणि आपली गोमाता जे म्हणायला लागलेले आहेत, त्या गोमातेला जवळपास 4 लिटर दूध निघतं, त्याच्यातलं 3 लिटर दूध हे तुपासाठी वापरतात. मग त्या वासराच्या उपासमारीची वेळ हे शासन काय येऊ देत? सगळ्यात पहिले त्या रामदेव बाबावरती गुन्हा दाखल केला पाहिजे की ते एवढं तूप काढतो आणि त्याचं तूप बनवून त्या दुधावर असलेला अधिकार ज्या वासराचा आहे ते वासराचा अधिकार ओढून घेण्याचं काम या ठिकाणी ते रामदेव बाबा करतोय. म्हणून आज वंचित बहुजन आघाडी म्हणून आम्ही मागणी करतोय की त्या रामदेव बाबावरती पहिला गुन्हा दाखल केला पाहिजे. त्याचबरोबर या ठिकाणी गोवंश हत्याबंदी कायदा सुरू केलाय. ज्या वेळेस या ठिकाणच्या व्यापाऱ्याने ठरवलं की आम्ही हे गायी विकत घेणार नाही, आम्ही त्यांची कत्तल करणार नाही, मग आता हे गायीचं प्रमाण वाढणार आहे, या ठिकाणच्या बैलाचं प्रमाण वाढणार आहे. मग या बैलाचं प्रमाण वाढल्याच्या नंतर या एका माणसामागे 5 बैल आणि 2 गाया असं उत्पन्न या ठिकाणी भविष्यामध्ये होणार आहे. मग त्याच्या संरक्षणाची जबाबदारी कोण घेणार आहे? जर त्या वासराकडून, त्या गायीकडून, बैलाकडून जर एखाद्याचा अनुचित प्रकार घडला तर या ठिकाणचं जे गोरक्षक म्हणतोय, जे RSS वादी संघटना आहे, त्या संघटना त्याची जबाबदारी या ठिकाणी घेईल का? आज या ठिकाणी या गोवंश हत्याबंदी कायद्यामध्ये अनेक प्रकार बाहेर निघालेले आहेत. या सभेच्या माध्यमातून या राज्यामध्ये जवळपास 20 ते 30 लाख कुटुंब या ठिकाणी ज्यांचं पोट त्या व्यापारावर होतं, असं माझं या ठिकाणचा खाटीक समाज जे की निराधार झालेला आहे. आज जवळपास या राज्यामध्ये 20 ते 30 लाख कुटुंब हे बेरोजगार झालेले आहे. या ठिकाणच्या जिल्हाधिकाऱ्यांना, या परभणी जिल्ह्यातल्या तालुका दंडाधिकाऱ्यांना आणि या देशाच्या पंतप्रधानांना, या ठिकाणच्या मुख्यमंत्र्यांना या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीकडून आम्ही मागणी करणार आहोत की या खाटीक समाज निराधार झालेला आहे. या खाटीक समाजाकडे कुठला व्यवसाय राहिलेला नाहीये. म्हणून या सरकारनं या खाटीक समाजाला जसा निराधारची पेन्शन योजना सुरू आहे त्याच पद्धतीची पेन्शन योजना या ठिकाणच्या खाटीक समाजाला यांचे सर्वे करून देण्याची घोषणा लवकरात लवकर आपण करावी अशी मागणी या ठिकाणी करतो. माझा खाटीक समाज या ठिकाणी बेरोजगार झालेला आहे आणि बेरोजगार झालेल्या खाटीक समाजाला प्रत्येकी कुटुंबातल्या व्यक्तीला 10,000 रुपये निराधारची पगार या ठिकाणी शासनानं सुरू केली पाहिजे ही मागणी आम्ही या ठिकाणी. आणि ही मागणी केवळ आम्ही या ठिकाणी करून थांबणार नाही, तर या मागणीला घेऊन आम्ही जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना भेटणार आहोत. त्याचबरोबर आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांकडे आम्ही ही मागणी करणार आहोत की या ठिकाणच्या 30 ते 40 लाख कुटुंबांना या ठिकाणच्या सरकारनं निराधाराच्या नावाखाली जवळपास 10,000 रुपयाची पेन्शन सुरू केली पाहिजे. या प्रकारामध्ये अनेक ठिकाणी मुस्लिम समाजाला.